नमस्कार मित्रांनो, तर राज्य सरकारने कन्यादान योजनेमध्ये अनुदानात मोठी वाढही केली आहे. तर मित्रांनो, आता कन्यादान योजनेमध्ये पात्र असणाऱ्या मुलींच्या वडिलांना आता पंचवीस हजार रुपये अनुदान हे आता देण्यात येणार आहे. तर याबद्दलचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा देखील निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या तसेच या प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यास वित्तीय सहाय्य अंतर्गत कन्यादान योजनेतील लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ ही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्गीय नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना या योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या अनुदानात वाढ करण्याच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक येथे नमूद शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा ही करण्यात आलेली आहे. तर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच विशेष मागास प्रवर्ग व विमुक्त जाती, भटक्या जाती, जमाती व प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांना सध्या रुपये वीस हजार रुपये इतके अनुदान वधूचे वडील तसेच आई किंवा पालकाच्या नावावर अधोरेखित धनादेशद्वारे देण्यातही येणार आहेत. तर मित्रांनो, आता विवाह तरुणींच्या वडिलांना आता वीस हजार रुपये अनुदान हे देण्यात येणार. सदर अनुदान पंचवीस हजार पर्यंत वाढ करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर यामध्ये हे पूर्वी वीस हजार रुपये हे देण्यात येत होते, तर आता यामध्ये सदर वाढ करून हे अनुदान पंचवीस हजार रुपये हे देण्यात येणार आहे. तर सदर योजनेअंतर्गत स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहन प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून प्रति जोडपे चार हजार रुपये इतके अनुदान हे देण्यात येते. तथापि सदरच्या अनुदानात कोणतेही बदल नाहीत. तर मित्रांनो, यामध्ये फक्त बदल पूर्वी मुलींच्या वडिलांना वीस हजार रुपये अनुदान हे देण्यात येत होते, तर आता त्यामध्ये पाच हजार रुपये वाढवून एकूण अनुदान हे पंचवीस हजार रुपये हे देण्यात येण्याची मान्यताही देण्यात आली आहे. तर ही रक्कम इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक एक या नमूद शासन निर्णयांमध्ये सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या मागासवर्गीय दाम्पत्यांना वस्तुरूपात देण्यात येणाऱ्या अनुदानाची रक्कम वधूचे वडील, आई किंवा पालकांच्या अधोरेखित धनादेशद्वारे लग्नाच्या दिवशी देण्यात यावी अशी तरतूद ही आहे. तर आता त्यात बदल करून अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या हस्तांतरण पद्धतीने लाभार्थ्यांच्या खाती ही जमा करण्यात येणार असल्याची माहितीही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता हे लग्नाच्या दिवशीच हे वडिलांच्या मुलींच्या वडिलांच्या खात्यांवरती हे अनुदान पंचवीस हजार रुपये अनुदान हे थेट बँक खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा होता महत्त्वपूर्ण मोठा बदल. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.